हर हर महादेवाच्या जयघोषात महाशिवरात्री निमित्त पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर दुमदुमला होता. शंभू महादेवाच्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी भुलेश्वर येथे दर्शनासाठी गर्दी केली आहे. पुरंदरचे तहसीलदार अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पडली.
सोमवार आणि महाशिवरात्र असा चौदा वर्षांनंतर योग आल्यानं या दिवसाला विशेष असं वेगळं महत्त्व आहे. महाशिवरात्री निमित्त मंदिर परिसर आकर्षक फुलांच्या माळांनी सजवण्यात आला असून प्रशासनाकडून मंदिर परिसरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. सह्याद्री पर्वत रांगेतून दिवे घाटापासून पूर्वेकडे निघालेल्या डोंगर रांगेत शेवटच्या टेकडीवर महाराष्ट्रात जागृत देवस्थान आणि पुणे जिल्ह्यातील शिल्प सौंदर्याचा खजिना म्हणून ओळखले जाणारं ठिकाण म्हणजेच भुलेश्वर. हिमालयात एकदा पत्नी पार्वती सोबत सारीपाटाच्या डावामध्ये भगवान शिवशंकर पराजित झाल्यानंतर या ठिकाणी येऊन तपसाधना करत होते. त्यावेळी त्यांच्या डोक्यावर असणारी गंगा या ठिकाणी पडल्यामुळे या ठिकाणी शिवलिंगाखाली सतत पाणी असतं. तसेच मुख्य शिवलिंगाखाली ब्रह्मा, विष्णू, महेश अशा तीन स्वयंभू लिंगे आहेत. या ठिकाणी तपसाधना करत असताना पार्वती मातेनं भगवान शिवशंकरांना भुलवण्यासाठी भिल्लिणीचं रूप घेऊन नाच केला आणि भगवान शिवशंकर भुलले. ते ओळखू शकले नाही या पार्वती मातेला, म्हणून या ठिकाणी भुलेश्वर नाव पडलं अशी आख्यायिका आहे.
वर्षीप्रमाणे श्री क्षेत्र भुलेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त रात्री बारापासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. हे शिवमंदिर हेमाडपंथीय काळातील आहे आणि महाराष्ट्रातलं एक जागृत देवस्थान म्हणून या मंदिराची ख्याती आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. आम्ही ट्रस्ट असेल किंवा सर्व प्रशासन असेल, अतिशय व्यवस्थित बंदोबस्त केलेला आहे. दर्शनबारी या ठिकाणी व्यवस्थित लावलेली आहे पुजाऱ्यांनी. खाली उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पायांना गरम होऊ नये त्यासाठी खाली मॅट टाकलेले आहेत, रॅक लावलेले आहेत. त्याचबरोबर पार्किंगची सगळी व्यवस्था फॉरेस्टच्या बाहेर केल्यामुळं कुठलाही अपघात होऊ नये यासाठी सर्वजण दक्ष आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य पथक या ठिकाणी आहे. एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्ससुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि माझ्या मते दिवसभरामध्ये एक लाखभर भाविक या ठिकाणी दर्शन घेतील असं मला या ठिकाणी वाटतं.
प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Pune.